हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? सकाळचा टायमिंग आहे आणि मी तुम्हाला सकाळचं विचारत आहे. तर बसले होते सगळं असं म्हणजे नाही का चहा वगैरे सगळी नाश्ता वगैरे सगळं आवरला आणि मोबाईल घेऊन बसले होते. मला तेवढ्यात एक व्हिडिओ समोर आला की अकोल्याचा, बरं का. तर काय विषय आहे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी असंच म्हणजे नाही का नाश्ता करता करता न्यूज व्हिडिओ बघत होते आणि व्हिडिओ बघताना तो व्हिडिओ माझ्या समोर आला की त्याच्यामध्ये असं बघितलं मी की मुलगा मुलीला बेदम मारहाण करतोय, बरं का. मुलगा मुलीला बेदम मारहाण करतोय. त्याचं रिझन असं आहे की ती मुलगी आणि ते मुल म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघं रिलेशनमध्ये होते. दोघं पण एक एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, मेसेज करत होते, भेटत होते, बोलत होते. आणि ती मुलगी दुसऱ्या मुलासोबत बोलत होती ही त्याला माहिती झालं, म्हणून त्यानं तिला मारहाण केली. पण मारहाण केली हे कितपत योग्य आहे पहिला मुद्दा, बरोबर की नाही? मारहाण केली ही कितपत योग्य आहे की ती दुसऱ्याशी बोलते, मग ती फ्रेंड असू शकतो तिचा, बरोबर ना? बरोबर की नाही? का चुकीचं पण असू शकतं, परंतु एखाद्याला जनावरासारखं मारणं कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा. चुकीचं नाही आहे का? आणि खरोखर चुकीचं आहे. तर तुम्ही जर प्रेम करता एखाद्या व्यक्तीवर तर तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत त्याच्यासोबत, बरोबर की नाही? आणि तुम्ही जर प्रेम करता तर तुम्ही त्या व्यक्तीला हर्ट करू शकता, मग ते प्रेम खरं आहे. तुम्ही त्या व्यक्तीला टॉर्चर करू शकता, तुम्ही त्या व्यक्तीचा अपमान करू शकता, तुम्ही त्या व्यक्तीला मारझोड करू शकता, तर हे तुमचं प्रेम नाही, प्रेम नाही. जो व्यक्ती प्रेम करतो ना समोरच्याला च्या डोळ्यात पाणीसुद्धा येऊ देत नाही. तर एवढं दुःख, टॉर्चर, मारहाण करणं हे तर लांबच राहील, बरोबर? प्लस तो मुलगा एकटा नव्हता मारतानी, किंवा ती मुलगी पण नव्हती मार खाताना एकटी, तिथं दुसरे दोन मुलं पण होते. एक मुलगा त्याला मोबाईलमधून काहीतरी दाखवत होता आणि तो जास्ती पेटून त्याला त्या मुलीला मारत होता. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. म्हणजेच ती जर स्वतःची बहीण असती, जी मुलं बघत होती त्यांची जर स्वतःची बहीण असती तर ते असेच बघत बसले असते का आणि आगीत तेल वतत राहिले असते का? नाही ना. तर कुठेतरी हे चुकीचं आहे असं मला वाटतं की खूप चुकीचं आहे. म्हणून मुलींना, खास करून मला मुलींना सांगायचं आहे, असा विश्वास ठेवून कुणाच्याही मागे जाऊ नका, भळभळू नका.
विश्वास ठेवून त्या मुलीला बाहेर घेऊन जाऊन मारणं कितपत योग्य आहे? आणि खूप असं जंगल वगैरे अशा ठिकाणी नेऊन तिला मारझोड केली, जर तिकडे कमी जास्त काही झालं असतं तर कित कुठल्या भावात पडलं असतं ते विचार करा. त्या मुलीचा जीव गेला असता, बरोबर की नाही? तर विश्वास ठेवू नका. चार दिवसाचं गोड बोलणं किंवा एखाद्याचं आकर्षण वाटणं हे प्रेम नसतं. प्रेम, जो व्यक्ती तुमच्यावर खरोखर प्रेम करतो ना, तो तुम्हाला कधीच दुःख देत नाही. तो तुम्हाला दुःखात बघूसुद्धा शकत नाही. तर तुम्हाला हात लावणं, मारहाण करणं आणि टॉर्चर करणं आणि तुमच्या डोळ्यात पाणी आणणं, तुम्हाला वेदना देणं हे करूच शकत नाही जो तुमच्यावरती खरा प्रेम करतो, बरोबर की नाही? त्याचं काम होतं, ठीक आहे, ती चुकली बी असेल तर त्याचं काम होतं तिला समजवणं, समजवण्याचा प्रयत्न करणं, तिला समजून सांगणे की बाई माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तू मला आवडणार नाही आहे, तू माझ्या व्यतिरिक्त कुणाला बोललेली. आणि जर ती तेवढं सांगून समजली नसती तर दुसरा निर्णय पण आहे, सोडून देणं, बरोबर की नाही? पण एखाद्याला जबरदस्तीनं मारहाण करणं, टॉर्चर करणं, का बोलली म्हणून, तर हे कितपत योग्य आहे हे पण तुम्ही मला नक्कीच सांगा. मला तर चुकीचं वाटतं आणि मी तर सांगते हे प्रेम नाही. कारण मारझोड करणं हा प्रेम प्रकारच नाही. नवरा बायकोमध्ये चालत नाही ना कुठल्याच नात्यामध्ये चालत नाही मारझोड करणं, जबरदस्ती करणं. अरे एखाद्याला मिळवायचं असेल ना तर प्रेमाने मिळवावं लागतं, विश्वासाने मिळवावं लागतं, आपण तसं वागून मिळवावं लागतं. आणि प्रेमाचा अर्थ पहिला तर समजायला पाहिजे. प्रेम म्हणजे एखाद्यावर जबरदस्ती करणं प्रेम नसतं. प्रेम म्हणजे ते समोरच्याच्या मनामध्ये आपल्या जागा निर्माण करणं प्रेम असतं. म्हणजेच आपल्या वागणुकीतून त्याला समजलं पाहिजे की हा आपल्यावर किती प्रेम करतोय, आपल्याला दुःख देत नाही, आपल्याला टॉर्चर करत नाही, आपल्याला मान सन्मान देतोय. हे खूप महत्त्वाचं आहे प्रेमामध्ये, लक्षात घ्या मुलींनो. सहज कुणाच्या बोलण्याला चार दिवसामध्ये प्रेम होणाऱ्याला प्रेम म्हणत नाही. अख्खी जिंदगी जाती तरी माणसाला प्रेमाचा अर्थ समजत नाही काही लोकांना. आणि तुम्ही चार दिवसाच्या प्रेमावरती डोळे बंद करून विश्वास ठेवता, बाहेर जाता, फिरायला जाता, जीव गमावता, मार खाता कुत्र्यासारखा. अरे यार काय करायचंय, त्यापेक्षा एकटं जीवन जगा. मला तर असं म्हणायचंय खरोखर आपल्याला पाहिजे तसा व्यक्ती भेटला तर ठीक, नाही तर अख्खी जिंदगी एकट्याने काढावी. मी तर ह्या मताची आहे. अख्खी जिंदगी जो तुम्हाला रडवतो ना, जो तुम्हाला हाणतो मारतो ना, तो प्रेम करत नाही तुमच्यावरती, तो जबरदस्ती करतो. जे तुमच्या डोळ्यात पाणीच येऊ देत नाही, जो तुम्हाला कधीच दुखवत नाही, जो तुम्हाला समजून घेतो, समजून सांगतो, तो खरा प्रेम करणारा व्यक्ती, बरोबर? तुमचं म्हणणं समजून घेतो, तुमच्या बोलण्याचा वेगळे अर्थ काढून तुमच्याशी वाद घालतो, हा पण खरं प्रेम करणारा व्यक्ती नसतो. लक्षात घ्या. प्रेम खूप अवघड आहे यार. प्रेमा प्रेम मानतात लोक आणि ज्याच्यावर प्रेम करतात त्यालाच दुःख देतात. खरंच तुम्हाला वेदना होत नाहीत का? त्या मुलीला मारताना त्या व्यक्तीला वेदना झाल्या नसतील का त्या मुलाला? कसलं प्रेम आहे हे देवा. कुछ भी कुछ भी. अरे यार, प्रेम करा, ही हसण्याची गोष्ट नाही आहे. खरोखर मला खूप ते बघून वाईट वाटलं आणि फायनली तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे नाही का बऱ्याच लोकांनी हे केले आणि त्या मुलीच्या आईनं सुद्धा त्या मुलावरती गुन्हा दाखल केलाय मारहाणीचा आणि प्लस तिच्यासोबत जबरदस्ती पण झालेली आहे, तर त्याचाही गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढे प्रोसिजर चालू आहे, पुढे जे काही होईल ते होईल, परंतु कुठल्या भावात पडलं आता त्याला ते रागात मारणं, बरोबर की नाही? आणि बघणारे सुद्धा काय ते आता जे तिथं बघायला होते ते पण सुटणार आहेत का नाही सुटणार आहेत? तर थोडंसं विचार करा. आपण तमाशा बघणाऱ्याला सुद्धा लाज वाटायला पाहिजे की आपण काय बघतोय, आणि आग लावताना सुद्धा विचार करायला पाहिजे की आपण कितपत आग लावावी एखाद्याच्या नात्यामध्ये, बरोबर की नाही? आता हे काही त्यांना स्वतः बघितलं नसेल, त्याला दुसऱ्यांनी दाखवलं आणि खरोखर दिसते त्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा तुम्ही, तो मोबाईलमध्ये दाखवतोय त्याला, त्याच्यानंतर तो जास्ती पेटून त्यानं मारहाण केली तिला. हे कितपत योग्य आहे? अकोल्याच्या आजूबाजूलाच कुठेतरी झाले ते, तर खूप चुकीचं आहे हे मारहाण करणं. एखाद्याला तुम्ही प्रेमामध्ये आहेत आणि तुम्ही प्रेमामध्ये एवढं टॉर्चर करता, एवढी मारझोड करता, हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा? नाही योग्य, माझ्या नजरेत तर योग्य नाही आहे. खरंच मला नाही आवडत अशा गोष्टी. जो व्यक्ती मारहाण करतो, जो व्यक्ती अपमान करतो, जो व्यक्ती तुम्हाला ओरडून बोलतो, जो व्यक्ती तुमच्याशी वाद घालतो, जो व्यक्ती तुमच्याशी भांडतो, जो व्यक्ती तुम्हाला दुखवतो, जो व्यक्ती तुमचा क्षणोक्षणी अपमान करतो, तुमच्या डोळ्यात पाणी आणतो, तो प्रेम नाही, तो तुमच्यावर प्रेम करत नाही. प्रेम तो करतो. आणि माझं तर असं मत आहे, तुम्ही कोणाला पसंत करता यापेक्षा तुम्हा तुमच्यावर कोण प्रेम करतं हे महत्त्वाचं आहे. अशा गोष्टीला जास्त रिस्पॉन्स द्या. खरोखर सांगाल मी की म्हणजे समजा आता आपल्याला कोण आवडतंय, आपण कोणावरती प्रेम करतो, हे ह्याला व्हॅल्यू नाही द्यायची. आपला आपण कोणाला आवडतोय आणि आपल्यावर कोण किती प्रेम करतंय या गोष्टीला महत्त्व द्या. माझं तर असंच मत आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट आवडते आवडते कारण आपली नजर आहे, म्हणजे मनाला आवडतं ना ते चॉईस करा. खरोखर आपल्याला कोण आवडतं हे खरीच प्रेम करणारी गोष्ट नसते, आपल्यावर कोणीतरी प्रेम करतं ही खरी गोष्ट असते. आणि लक्षात घ्या, प्रेमामध्ये टॉर्चर, मारहाण, त्रास नसतो, नसतोच. प्रेमामध्ये त्याग, तप आणि निस्वार्थ प्रेम असतं, समजवलं जातं ना की त्याला मारझोड केली जाते.
समजवणं हे प्रेम असतं, मारझोड करणं प्रेम नसतं. ती पण इतपत मारणं इतरांच्या समोर, बोलताना सुद्धा विचार करावा माणसाने, दुसऱ्यांच्या समोर अपमान. दोघांच्या मधला संवाद तिसऱ्याला समजला नाही पाहिजे. इथे तर खुलेआम त्यानं मार मारले दुसऱ्यांच्या समोर तिला, कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्कीच कमेंटद्वारे मला समजलं पाहिजे. आणि खरोखर व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा आणि तुम्हाला कसे वाटतात माझे हे विषय नक्कीच मला सांगा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा छोटासाच व्हिडिओ माझं मत होतं आणि मी प्रेमाला कशा नजरेने बघते हे माझं मत आहे. आणि खरोखर तुम्हाला माझं मत हे आवडलं आहे का तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. मी खरोखर प्रेमाला त्याच नजरेने बघते, माझं असं मत आहे. जर एखादा खूप जीव तुमच्यावरती असेल तर तो व्यक्ती तुमच्या सगळ्या गोष्टी सहन करेल आणि ज्याला तुम्ही तुमच्यावरती प्रेमच नसेल तो तुमची एकही गोष्ट सहन करणार नाही, हे लक्षात घ्यायचं हमेशा. तर चला, मी माझं मत मांडलेलं आहे, तुम्ही तुमचं मत कमेंटद्वारे मांडा. आणि हे छोटासाच व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, तर कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. चॅनलला नवीन असाल तर परत एकदा सांगते, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.